ज्ञानेश्वर वाघमारे, मावळ न्यूज एक्सप्रेस मध्ये आपले स्वागत आहे. मी राजपुरी या गावामध्ये आहे. राजपुरी या गावामध्ये मेघाताई प्रशांत दादा भागवत ह्या गावभेट दौरा करत आहे. राजपुरी गावामध्ये ह्या प्रत्येक घरामध्ये जाऊन अ, प्रत्येक नागरिकांच्या भेटी घेऊन घेत आहेत. आपण जाणून घेऊ इथल्या अ, नागरिकांकडून. काय सांगू शकता मेघाताई बद्दल तुम्ही? मेघाताई प्रत्येक घरामध्ये जाऊन तुमच्या गाठी भेटी येतात, तुमच्या सुखदुःखामध्ये सामील बी होतात. काय सांगू शकता? तुमचा परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव अ, दत्ता महाराज वाघमारे, राजपुरी मावळ. अ, ताईंचा मला वाटतं हा आपल्या गावामध्ये असणारा तिसरा दौरा आहे आणि त्यांनी आपल्या मंदिरासाठी पण अ, एकान्न एकावन्न हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. त्याबद्दल त्यांचे सर्व राजपुरी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत. तसेच अ, त्यांनी अनेक प्रकारचे महिलांसाठी कार्यक्रमही घेतलेले आहेत. अनेक आपल्या गावातील महिलांना अ, तीर्थयात्रा घडवलेल्या आहेत. अ, ज्या महिलांना अ, कुठं फिरायला जायचं असेल तर त्यांनाही त्यांनी मदत केलेली आहे. तर ताईंचं काम खूप छान आहे आणि त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या राजपुरी ग्रामस्थांच्या वतीने तसंच सर्व महिलांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ताई, काय सांगू शकता? मेघाताई तुमच्या गावामध्ये येऊन प्रत्येकाच्या गाठी भेटी घेतात, ते म्हणजे त्या उमेदवार म्हणून आहेत.
खूप छान असा ताईंचा सुजल आणि सोज्वळ ताईंचा असा स्वभाव आहे आणि त्यांचे कार्य सुद्धा खूप छान आहे. प्रत्यक्षात गावामध्ये येऊन त्यांनी प्रत्येक घरामध्ये जाऊन सर्व महिलांना भेट दिली व वयोवृद्ध माणसांचे आशीर्वाद त्यांनी घेतलेले आहेत. त्यांना पुढील वाटचालीस आमच्या राजपुरी ग्रामस्थ महिलांच्या वतीने खूप खूप असे आभार आणि त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. आमचे प्रेमरूपी आशीर्वाद तुमच्या मागं कायम राहील.
खरंच काय सांगू शकता ताई, तुमचं म्हणजे तुम्ही राजपूर या गावामध्ये आलात, तुम्ही काय सांगू शकता राजपूर या गावाबद्दल?
अ, राजपुरी गावामध्ये आलं खूप छान वाटलं की माझ्या गाव भेट दौऱ्यामध्ये मी प्रत्येक घरात जाते तेव्हा आपलेपणाचा भाव वाटतो. त्यांनी सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद दिले आणि मला पुढील वाटचालीस पण खूप छान शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे मी धन्यवाद मानते आणि असाच आशीर्वाद आणि असाच प्रेम माझ्यावर राहू द्या अशी मी सर्वांना प- विनंती करते.
खरंच आशा काय सांगू शकता तुम्ही?
ताईंचा स्वभाव खरंच खूप छान आहे आणि गावातल्या लहान लहान मुलांना सुद्धा मेघाताईंचं नाव माहिती आहे. आता मगाशी पण मेघाताई आल्या तर सगळे लहान मुलं म्हणायला लागली की मेघाताई आल्यात म्हणून. त्यांनी एवढं की त्यांच्या लहान मुलांमध्ये पण त्यांनी त्यांची छाप एवढी उठवली आहे की लहान मुलांमध्ये पण त्यांची ओळख आहे की बाबा चला बाबा मेघाताई आहेत. आणि प्रशांत दादांना पण खूप म्हणजे मुलं पण म्हातारे जे वयस्कर अ, महिला आहेत ते सुद्धा खूप म- ताईंना ओळखतात आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप म्हणजे माझ्याकडून शुभेच्छा.
काय सांगू शकता?
आज आमच्या राजपुरी गावामध्ये मेघाताई भागवत हे आल्या. त्यांनी आमच्या स- घरोघरी आमच्याशी संकल्प हे संकल्प साधला, संपर्क साधला आणि आमच्या ज्या काही समस्या असेल त्या त्या सोडवण्याचा त्या प्रयत्न करतील आणि त्यांना त्यांच्या पुढच्या भावी आ- वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
संपर्क